Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. वारंवार कारवाई होऊनही बिनधास्त धंदा, दारू तस्कर पुन्हा जाळ्यात. चिखलगाव, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर. चिखलगाव बसस्टँड चौकात अवैध दारू तस्करीचा प्रकार पुन्हा उघडकीस आलाय. ग्रामस्थांनी धाडस दाखवत तस्कर जनार्दन मेश्रामला दारूसकट पकडून तळोधी पोलिसांच्या हवाली केलंय. या कारवाईत तब्बल सदतीस हजार नऊशे पन्नास किमतीचा मुद्देमाल जप्त झाला. मेश्राम हा चहा टपरीच्या आडोशाखाली दारू विक्री करीत होता. यापूर्वीही त्याच्यावर अनेकदा कारवाया झाल्या असूनही तो कायद्याला न जुमानता धंदा सुरू ठेवतो. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संताप आहे. तळोधी पोलीस ठाण्याचे ठाणेदार राहुल घुळे यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Mankar, P S I Lambat, A S I Mehar Kure व पथकाने कारवाई केली. दरम्यान वारंवार कारवाई होऊनही हा धंदा सुरूच असल्याने ग्रामस्थांमध्ये प्रशासनाच्या भूमिकेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पुन्हा हा धंदा सुरू झाला तर आम्ही अजून किती वेळा पकडणार, असा थेट सवाल गावकऱ्यांनी केलाय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
गावातील पोलीस पाटील या नात्याने कोणत्या कारवाया करणार आणि आजपर्यंत कोणत्या कारवाया केल्या?
आजपर्यंत म्हणजे जेथपर्यंत आपल्याला दारू मिळत नाही तेथपर्यंत कारवाई करता येत नाही. जेव्हा जेव्हा धाडी मारलेली आहे, जेव्हा जेव्हा आम्ही आतापर्यंत दहा ते बारा वेळा धाडी मारलेल्या आहे, त्याच्यात पाच ते सहा वेळा त्याच्याकडे दारू सापडलेली आहे.
दारू दारू पकडून आम्ही दिली म्हणा.
जेव्हा जेव्हा दारू सापडलेली आहे तेव्हा तेव्हा त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. आणि काही धाडा मारलेल्या आहेत पण त्याच्यामध्ये दारू सापडलेली नाही आहे, त्यावेळी आम्ही कारवाई केलेली नाही. आणि आता जर का तो सापडत असेल तर आता सुद्धा आम्ही कारवाई करू.
जय हिंद. मी सपुनी राहुल गोळे, पोलीस स्टेशन तळोधी बाळापूर. आज दिनांक पाच नऊ दोन हजार पंचवीस रोजी ईद ए मिलादुन्नबीचा बंदोबस्त चालू असताना माहिती मिळाल्यावरून आमच्या पोस्ट स्टाफ पोपनी मानकर व लांबट साहेब यांच्या मार्फतीने चिखलगाव येथील दारू विक्रेता जनार्दन मेश्राम याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे दारूबंदी कायद्यानुसार व अशीच कारवाई सातत्याने पोलीस स्टेशन तळोधी बाळापूरकडून सुरू राहील. कोणाला काही खबर असल्यास किंवा माहिती असल्यास पोलीस स्टेशनला माहिती द्यावी. आमची अवैध धंद्याविरुद्धची ही मोहीम ही अशीच निरंतर चालू राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.